कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात कोकणातील घडामोडी. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. मुंबई गोवा महामार्गावरती गॅस टँकर झाला पलटी. धक्कादायक घटनेने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. नागरिकांचे तातडीने केले स्थलांतरण. लोटे एमआयडीसी मध्ये झालेल्या दुर्घटनेनंतर मोठी कारवाई. विनती ऑर्गॅनिक्स कंपनीवरती गुन्हा दाखल. कामगार सुरक्षा व्यवस्थेचा फज्जा. माझे कोकणने दिलेल्या बातमीनंतर प्रशासनाला आली जाग. रोहा रेल्वे स्थानकाजवळील उड्डाणपुलाजवळच्या रस्त्याची डागडुजी. आणि खारघरमध्ये मराठी हिंदी वाद चिघळला. हिंदी पाटीवरून संतापाची लाट. व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती जोरदार व्हायरल. आता पाहूया सविस्तर वृत्त. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरती हातखांबा शाळेजवळ अवघड वळणावरती गॅस टँकर उलटल्याची धक्कादायक घटना रात्री घडली. टँकरमधून गॅसची गळती सुरू झाल्यानंतर संपूर्ण परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं. ही घटनेची माहिती मिळताच जिल्हाधिकारी देवेंद्र सिंग, पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून परिसरातील नागरिकांचं तातडीने स्थलांतर करण्यात आलंय. गॅस गळती नियंत्रणात आली असून परिस्थिती सध्या आटोक्यात असल्याची प्राथमिक माहिती मिळतेय. वाहतूक पोलिसांनी हातखांबा तिठा पूर्ण बंद करून वाहनांना पर्यायी मार्गाने वळवलं आहे. कोल्हापूरकडे जाणारी वाहतूक बावनदीतर्फे तर लांजा रस्त्यासाठी कुवारबाव मार्ग खुला करण्यात आलाय.
मुंबई गोवा मार्गावर हातखंबा येथे eighteen metric ton L P जीचा गॅस टँकर जो आहे एका प्रायव्हेट कंपनीचा, तो पलटी होऊन खाली पुलाच्या खाली पडलेला आहे. त्यामध्ये गॅस जो आहे लिकेज होत होता. तर एम I D सीची टीम, जिल्हा प्रशासन, जिल्हा पोलीस दल यांनी योग्य रीतीने परिस्थिती हाताळून जी एम I D सीची रेस्क्यू टीम आहे त्यांनी तात्पुरता तो गॅस टँकरचं लिकेज ते बंद करण्यात आलेलं आहे आणि ई आर बी व्हेकल जी आहे रेस्क्यू ती येणार आहे. त्याच्यानंतर तो गॅस त्याच्यात ट्रान्सफर करण्यात येईल. तोपर्यंत जिल्हा पोलीस दलाने दोन्ही बाजूची ट्रॅफिक आम्ही डायव्हर्ट केलेली आहे. एम I D C ची टीम सध्या घटनास्थळी उपस्थित आहे. जिल्ह्याचे कलेक्टर सुद्धा इथे उपस्थित होते आणि त्यांनी योग्य ते मार्गदर्शन केलेलं आहे. माननीय पालकमंत्र्यांना सुद्धा आम्ही माहिती दिलेली आहे, ते वेळोवेळी याची माहिती घेत आहेत. ई आर बी व्हेकल येऊन ते पूर्णपणे गॅस ट्रान्सफर झाल्यानंतर मुंबई गोवा मार्गावरती वाहतूक जी आहे ती सुरळीत करण्यात येईल.
गेल्या तब्बल दहा तासांपासून मार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. अवघड वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या असून छोट्या वाहनांना बावनदी पाली मार्गावरून वळवण्यात आलंय. सध्या गॅस शिफ्ट करण्याचं काम युद्धपातळीवरती सुरू आहे. दरम्यान अपघातस्थळी आपत्ती व्यवस्थापन, अग्निशामक आणि पोलीस यंत्रणा सतर्क असून अजून चार ते पाच तास लागतील असा अंदाज प्रशासनानं वर्तवला आहे. अपघातामुळे प्रवाशांचे हाल सुरू असून विशेषतः गणपतीपूर्वी महामार्ग सुरळीत होणं ही मोठी गरज आहे. खेडच्या लोटे एम I D C मधील विनती ऑर्गॅनिक्स कंपनीत सुरक्षा उपायांकडे दुर्लक्ष झाल्यानं एका कामगाराचा दुर्दैवी मृत्यू झालाय. समीर खेडेकर असं मृत कामगाराचं नाव असून हा अपघात सव्वीस जुलै रोजी सकाळी कंपनीच्या प्लांटमध्ये घडला. या प्रकरणी कंपनीचे मालक, मॅनेजर, सुरक्षा अधिकारी आणि प्लांट इन्चार्जवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. विशेष म्हणजे याच दिवशी लोटे एम I D C मध्ये खासदार सुनील तटकरे यांच्या अध्यक्षतेखाली कामगार सुरक्षिततेबाबत बैठक सुरू होती आणि याच दिवशी असा गंभीर अपघात घडल्याने चर्चेला उधाण आलंय. गेल्या काही महिन्यात एम I D सीतील अपघातांची मालिका सुरूच आहे. त्यामुळे कामगार संघटना आणि सामाजिक कार्यकर्ते जोरदार संताप व्यक्त करत असून दोषींवरती कठोर कारवाईची मागणी होत आहे. रोहा रेल्वे स्थानकाजवळील उड्डाण पुलाच्या ठिकाणी झालेल्या रस्त्याच्या दुरावस्थेवरती अखेर प्रशासनाला जाग आली आहे. माझे कोकण चॅनलने दिलेल्या बातमी आणि रिक्षा चालक मालक संघटनेच्या उपोषणामुळे प्रशासन हलकल्लोल झालेलं आहे. संघटनेचे उपाध्यक्ष रुपेंद्र मळेकर यांच्या नेतृत्वाखाली उपोषण करण्यात आलं. उपोषणाला सर्वपक्षीय पाठिंबा मिळाला आणि याच दबावामुळे प्रशासनाने लेखी आश्वासन दिलं. तात्पुरता रस्ता लवकरच सुस्थितीत केला जाईल आणि पावसाळ्यानंतर पूर्ण कॉन्क्रीट रोड बांधण्यात येईल असं रेल्वे व प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं आहे. या आंदोलनात संघटनेचे अध्यक्ष लीलाधर मोरे, भाजप नेते रोशन चाफेकर, शिवसेनेचे ॲडव्होकेट मनोज शिंदे, राष्ट्रवादीचे नंदू म्हात्रे, पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
परिस्थिती होती तेव्हा तुम्ही जो रस्ता टेकओव्हर ज्या रेल्वे प्रशासनाकडे दिलात, आर के मादानी का जो कॉन्ट्रॅक्टर होता त्याच्याकडे तुम्ही दिलात, तेव्हाची परिस्थिती कशी होती? तेव्हा तुम्ही त्यांच्याकडून रस्ता पब्लिकसाठी, नागरिकांसाठी सर्व्हिस रोड जो असतो तो तुम्ही तत्पूर्वी त्याच्याकडून बांधून घेणं, त्याला पूर्णतः व्यवस्थित करून द्यायचं हे त्याला सांगितलेलं की नाही? तसं त्यांना तुम्ही पत्र दिलेलं का? का नाही दिलं तेव्हा? तेव्हा तेव्हा का नाही दिलं तेव्हा तुम्ही? मग तुम्ही वरिष्ठ का ना? आम्ही सर्वसामान्य नागरिक जर का तुमच्यापर्यंत पोहोचू शकतोय तर तुम्ही तुमच्या वरिष्ठांपर्यंत का नाही आमच्या मागण्या पोहोचवू शकत? पीडब्ल्यूडी बांधकाम विभागाचा पूर् तत्पूर्वी काम आहे की तो सर्व्हिस रोड नागरिकांपर्यंत त्यांच्या स्वाधीन करायला पाहिजे, नागरिकांची सेवा झाली पाहिजे, नागरिकांना कोणताही त्रास नाही झाला पाहिजे. हा बांधकाम विभागाचा परम कर्तव्य आहे की नाही? मग तुम्ही तुमच्या कर्तव्यापासून का वंचित होता?
आणि इथे येऊन आम्ही त्यांना पाठिंबा तर दिलेला आहेच त्यांच्या या लढ्याला, पण निश्चितपणे आम्ही यामध्ये वरिष्ठ जे आपले राज्यसभेचे खासदार धैर्यशीलदादा पाटील त्यांच्यासोबत सुद्धा या संदर्भात बोलणं झालेलं आहे आणि जे संबंधित अधिकारी आहेत आणि संबंधित कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांची बैठक तात्काळ लावण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून इथे होणार आहे.
त्याचप्रमाणे आपले अमितजी गायक सुद्धा या लढ्याला पाठिंबा द्यायला उपस्थित राहणार होते, मात्र सकाळीच ते तातडीचे एका बैठकीला मंत्री महोदयांच्या इथे गेलेले आहेत.
आमच्या गरीब रिक्षावाल्यांवर जे उपोषण करण्याची वेळ आली त्याला कारणीभूत असणारे सर्व हे प्रशासकीय यंत्रणा यांनी आज आपल्या उपोषणाला विनंतीला मान देऊन ते सगळेजण आपल्याला येऊन आपल्याला लेखी आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. तर त्यांनी दिलेलं आपल्याला आश्वासन आपण पाळून ते त्यांचे काम लवकरात लवकर सुरू करतील अशी आपण आशा बाळगूया. हा आपला उपोषणाचा कार्यक्रम आज इथं स्थगित करण्यात येत आहे.
नवी मुंबईच्या खारघरमध्ये मराठी आणि हिंदी या भाषांमध्ये पुन्हा एकदा वाद उफाळून आलेला आहे. एका पिठाच्या गिरणीवरती लावलेल्या फक्त हिंदी पाटी हटवण्यास सांगूनही दुकानदाराने दुर्लक्ष केल्याने स्थानिक संतप्त झाले. मराठी व्यक्तींनी वारंवार सूचना करूनही पाटी मराठीत न लावता परप्रांतीय दुकानदाराने मराठी बोलणं जरुरी आहे का असं उलट उत्तर दिलं आणि त्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती जोरदार व्हायरल झाला आहे. यानंतर मनसेने या प्रकरणात उडी घेतली, दुकानदाराला माफी मागायला लावली आणि तात्काळ मराठीत पाटी लावण्याचे आदेश दिले आहेत. मराठीच्या अस्मितेचा मुद्दा पुन्हा एकदा नवी मुंबईत तापला असून आता प्रशासनाकडूनही सर्व दुकानदारांना मराठी पाटी बंधनकारक करण्याची मागणी होत आहे.
एका मराठी माणसाने त्याला विचारलं होतं का हे बॅनर अजूनपर्यंत मराठीमध्ये का झालं नाही, आणि त्या व्यक्तीने सहा महिन्या अगोदरच वॉर्निंग त्याला दिली होती. तर तो बोलतो मराठी इथे जरुरी आहे का, तर इथे खरोखर मराठी जरुरी आहे. आणि त्याने नंतर दुसरा एक प्रश्न विचारलं का तुला मराठी येते का, तर त्यांनी असं विचारलं का मला मराठी येते पण मी बोलणार नाही आणि मराठी बोलून माझा फायदा काय होणार आहे, तो असं बोलत होता. त्याने ॲक्च्युली असं बोलला होता तो का मराठी शिकण्याची जरुरी आहे का आणि मी मराठी नाही बोलणार. तर महाराष्ट्रामध्ये माझं एकच मत आहे सांगण्याचं का जे बाहेरून लोक येतात, जसे इतर राज्यांमध्ये त्यांच्या भाषेमध्ये बोललं जातं तसं महाराष्ट्रामध्ये मराठीमध्ये बोला. आणि मराठी आमचं असं नाही आहे का मराठी आलीच पाहिजे, आमचं मत असं नाही. का आमचं मत असं आहे का महाराष्ट्रामध्ये राहताय पंधरा वर्ष वीस वर्ष तुम्ही राहताय पण तुम्हाला मराठीचा अभिमान नाही आहे आणि इथे तुम्ही काम धंदे करता, इथनं तुमचं पोट वगैरे इथनं भरतो आणि तुम्ही लोक तरी मराठी बोलत नसाल तर आम्ही मनसेवाले तुम्हाला दणका देणारच. धीरे धीरे बात.
मैं माफ़ी मांगता हूँ, मैं आज के बाद ऐसा नहीं करूँगा, मैं मराठी बोलूँगा. जो लोग भी इधर रह रहे हैं वो लोग भी मराठी बोलेंगे. हमारे यहाँ पे एक ग्राहक आया तो उन्होंने पाँच किलो आटा मांगा तो मैंने दिया. तो छः महीने से बोर्ड को देख रहे थे, मतलब बोल रहे थे, मैं बोल रहा हूँ कब से लगाओ ये लगाओ बोर्ड नया लगाओ. तो मैंने बोला मराठी में लगा जाए तो जिसको मराठी नहीं पढ़ने आ रहा होगा तो वो क्या करेगा. और बस. और उसके बाद एक और सवाल पूछा था मैंने, मराठी बोलना ज़रूरी है क्या? बोला ज़रूरी है. फिर मैंने मम्मी पापा से बाद में बोला हाँ ठीक है मैं मराठी बोलूँगा मैं. मम्मी पापा भी इधर ही थे.
तो उन्होंने पूरा वीडियो शूट किया, तो उसके बाद वो चले गए.
sindhudurg जिल्ह्यात अवैध दारू विक्री सुरू असतानाही उत्पादन शुल्क विभाग गप्प का, असा सवाल करत मनसेचे जिल्हाध्यक्ष धीरज परब यांनी आज अनोख्या पद्धतीने निषेध नोंदवलाय. कुडाळ येथील उत्पादन शुल्क कार्यालयावरती धडक देत त्यांनी निरीक्षकाच्या गळ्यात गोवा बनावटीच्या दारूच्या बाटल्यांचा हार घालून प्रशासनाच्या निष्क्रियतेवरती जाहीर विरोध केलाय. चार महिने आधीच माहिती दिल्यानंतरही कारवाई झाली नसल्याने मनसेचा संताप उफाळून आलाय. आता केवळ सात दिवसांची मुदत देत परब यांनी थेट इशारा दिलाय, जर कारवाई झाली नाही तर जिल्हा अधीक्षक कार्यालयात तीव्र आंदोलन छेडणार. या आंदोलनामुळे अवैध दारू विक्रीचा मुद्दा पुन्हा चर्चेत आला असून प्रशासनाच्या कार्यक्षमतेवरती पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.
मला तुम्ही आता माझ्यावर गुन्हा दाखल करा. हे मी गोव्याची दारू तुमच्या ऑफिसमध्ये घेऊन आलो आहे, माझ्यावर गुन्हा दाखल करा. माझ्या तपासात, माझ्या जबाबात मी उत्तर देतो मी कुठून उपलब्ध केली ती, म्हणजे आपल्याला कारवाई करणं सोपं होईल ना. ही आहे तर आहे मुद्दे माल ऑन कॅमेरा दिसतोय आहे, मान्य तर करा ही मिळते म्हणून. आणि तुमचं चॅलेंज असेल तर करा गुन्हा दाखल माझ्यावर, मी माझ्या जबाब देतो कुठून आणली ती. पत्रव्यवहार आलं, मनसेच्या कार्यकर्त्याचा फोन आला, तुम्ही एवढं काय हलक्यात घेता काय? आमच्या उपतालुकाध्यक्ष आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांनी एक्साईज ऑफिसला कुडाळमध्ये दोन तारीखला एक निवेदन दिलेलं की अवैध दारूची विक्री या तालुक्यामध्ये होते म्हणून, आणि चार आज पाच महिने उलटले तरी कोणत्याही प्रकारची कारवाई एक्साईजकडून होताना दिसली नाही. म्हणून आज आम्ही उपजिल्हाध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष यांच्या माध्यमातून या एक्साईज ऑफिसला आज भेट दिली असता जी काय त्यांनी माहिती दिली त्या माहितीच्या आधारावरती त्यांना अनेक प्रश्न विचारले, परंतु त्या प्रश्नांची ते सक्षम उत्तरं देऊ शकले नाहीत. आजही विक्री कुडाळ ता तालुक्यामध्ये चालू आहे याचा सबूत म्हणून आज आम्ही उपरोधिक पद्धतीने गोवा बनावटीच्या दारूची माळत त्यांच्या त्यांचा सत्कार करत होतो आणि आज आम्ही दाखवून दिलं की आज ह्या दारू कुडाळ तालुक्यामध्ये उपलब्ध आहे. राजरोज ह्या दारूची विक्री होत आहे, अनेक संसार उद्ध्वस्त होत आहेत, लहान लहान मुलं ह्या नशेच्या आहारी जात आहेत. आणि आज आम्ही त्या ठिकाणी आणखीन त्यांना काही दिवसाचा अवधी आणि काही दारू विक्रेत्यांची नावांची यादी पण दिलेली आहे, त्यांच्यावर पुन्हा ह्या डिपार्टमेंट माध्यमातून कारवाई व्हावी, अन्यथा अधीक्षक ओरोस या ठिकाणी आमचं मोठं आंदोलन जिल्ह्याच्या वतीने या गोवा बनावटी दारूच्या संदर्भात घेण्यात येईल.
पेणमध्ये ॲक्वा लाईफ स्विमिंग क्लब आणि ग्लोरियस स्पोर्ट्स अकॅडमीतर्फे आयोजित जलतरण व वॉटर पोलो स्पर्धेला चांगला प्रतिसाद मिळालाय. मामा वास्कर जलतरण तलाव येथे झालेल्या या स्पर्धेत तब्बल एकशे तेहतीस स्पर्धकांनी सहभाग घेतला. विविध वयोगटामध्ये झालेल्या या स्पर्धेचा उद्देश नवीन जलतरणपटू तयार करणे हा होता. रायगडमध्ये प्रथमच झालेल्या वॉटर पोलो चॅम्पियन स्पर्धेमध्ये रायगडमध्ये प्रथमच झालेल्या वॉटर पोलो चॅम्पियनशिपमध्ये नागोठणेने अंतिम फेरीत पेणचा पराभव करत बाजी मारली. विशेष म्हणजे भारताकडून खेळलेले चार खेळाडूही या स्पर्धेत सहभागी होते.
स्पर्धेसाठी श्रेयश वैद, सुनील पवार, भूषण पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. बक्षीस समारंभात विजेत्यांना गौरवण्यात आले. आयोजकांनी पुढील काळातही अशा स्पर्धा घेण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. श्रावणातील पहिल्या सोमवारी पेण तालुक्यातील प्रसिद्ध व्याघ्रेश्वर मंदिरात भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी पाहायला मिळाली. या निमित्ताने व्याघ्रेश्वर देवस्थान ट्रस्ट, लांगी परिवार आणि पेण मेडिकल असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिरात ताप, बीपी, शुगर, संधिवात, मणक्याचे विकार, हाडांचे कॅल्शियम तपासणी तसेच फिजिओथेरपीद्वारे उपचार करण्यात आले. डॉक्टर चेतन म्हात्रे, डॉक्टर आदित्य लांगी यांसारख्या तज्ज्ञ डॉक्टरांनी तपासण्या केल्या. शिबिरात शेकडो ग्रामस्थांनी लाभ घेतला. माजी जिल्हा परिषद अध्यक्षा ॲडव्होकेट निलिमा पाटील, प्रीतम पाटील, लांगी कुटुंबीय, आरोग्य केंद्राचे कर्मचारी आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. शिबिरामुळे सामाजिक आरोग्य सेवा देवस्थानाच्या माध्यमातून पोहोचवण्याचा प्रयत्न यशस्वी झाला.
श्री क्षेत्र व्याघ्रेश्वर मालमिरा डोंगर येथे प्रतिवर्षाप्रमाणे पहिल्या श्रावणी सोमवारचं औचित्य साधून श्री व्याघ्रेश्वर देवस्थान ट्रस्ट, लांगी परिवार व मालमिरा डोंगर परिसर आणि पेण मेडिकल असोसिएशन आणि संजीवनी जॉईंट केअर सेंटर उचेडे यांच्या संयुक्त विद्यमाने इथे आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या आरोग्य शिबिरामध्ये सामान्य गोरगरिबांना वेगवेगळ्या सुविधा, आरोग्यविषयक सुविधा लाभाव्यात या उद्देशाने या शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या दरवर्षी या शिबिरामध्ये हजारो रुग्ण याचा या सेवेचा लाभ घेत असतात. तर आमच्या लांगी परिवारातर्फे या सेवेकरता आणि सर्व सहकार्य सहकार्य लाभलेल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. या शिबिरामध्ये बऱ्याचशा रुग्णांचं उत्स्फूर्त असं असं प्रतिसाद इथे लाभलेला आम्हाला लाभलेला आहे. या शिबिरामध्ये आम्ही वेगवेगळ्या सुविधा उपलब्ध करून देत आहोत. त्यामध्ये जनरल तपासणीसोबतच ई सी जी काढणे, बी एम डी मशीनद्वारे बोन डेन्सिटी तपासणे, तसेच नेब्युलायझेशन, फि फिजिओथेरपीमध्ये वेगवेगळ्या सांधेवात, सांधेदुखी आणि अंगदुखी अशा विकारांचं निदान इथे केले मोफत केलेले जात आहे. या शिबिरामध्ये सर्वच्या सर्व गोष्टी मोफत उपलब्ध होत आहेत.
शेतकरी कामगार पक्षाचा वर्धापन दिन यंदा खास ठरणार आहे. दोन ऑगस्ट रोजी नवीन पनवेलमध्ये होणाऱ्या या भव्य कार्यक्रमात मनसे अध्यक्ष raj thackeray प्रमुख पाहुणे म्हणून सहभागी होणार आहेत. क्रांतीसूर्य अप्पासाहेब नारायण नागू पाटील आणि प्रबोधनकार ठाकरे यांचे वारसदार एकाच मंचावरती येणार असल्याने हा कार्यक्रम राज्यभर चर्चेचा विषय ठरतोय. अलिबागमध्ये बोलताना शेकापच्या राज्य प्रवक्त्या चित्रलेखा पाटील यांनी हा कार्यक्रम पुरोगामी, परिवर्तनवादी आणि लढाऊ विचारांचा जागर ठरणारा असल्याचं सांगितलं आहे. तसंच शेतकरी कष्टकऱ्यांचे प्रश्न लवकरच शेकापच्या माध्यमातून सोडवले जातील असाही विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.
दरवर्षीप्रमाणे शेका पक्षाचा वर्धापन दिन हा आपण दोन ऑगस्टला घेतो, तर यावर्षीसुद्धा तो आपण पनवेलला घेणार आहे. माननीय राजजी ठाकरे साहेब मनसेचे एक प्रमुख पाहुणे म्हणून आपल्याकडे वर्धापन दिनाला आपल्याला शुभेच्छा द्यायला येणार आहेत. बाकी आपले नेते मंडळी आणि कार्यकर्त्यांसाठी तर ती म्हणजे पंढरपुरात कसं जातात विठ्ठलाचं दर्शनाला, तसे आम्ही सगळे मंडळी वर्धापन दिनाला जातो. तर मोठ्या संख्येत त्याला काय सांगायला लागत नाही, नुसतं ते आपोआपच येतात. फक्त ठिकाण यावर्षी काय आहे एवढाच प्रश्न विचारला जातो. की जे राजकारण आपण बघतोय चिखलात लोळणारं, अलिबाग तालुक्यात तर तालुका चिटणीस माझ्यासोबत आहे, प्रचंड खड्डे, म्हणजे अगदी नको नको ते झालंय. आणि आजकाल तुम्ही एक रील फिरताना पाहिली आमदारांची, ते म्हणतात प्लास्टिक घाला आणि खालतून रस्ता तयार करा. म्हणजे हे काय आहे? इथे एकीकडे आपण बघतो की अतिशय गंभीर पद्धतीने कितीतरी चांगल्या चांगल्या तरुण मुलांचे जीव जातात, बायकांचं कुंकू पुसलं जातं आणि अशा वेळी एवढ्या थिल्लरपणे ह्याच्याकडे बघितलं जातं. आज सगळे इतर राजकीय पक्ष हनी ट्रॅप, कोण कोणाला काय म्हणाला ह्याच्यात बिझी आहे. मला त्याबद्दल ना एक प्रश्न घ्यायचा आहे ना काही बोलायचं आहे, कारण की मला असं वाटतं लोकांचे जे रिअल प्रॉब्लेम्स आहेत, आर्थिक प्रॉब्लेम्स आहेत, रस्त्याचे प्रॉब्लेम्स आहेत, नोकरी नसल्याचे प्रॉब्लेम्स आहेत, याच्यावर कोणी बघतही नाही आहे, बोलतही नाही आहे. तर शेका पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्ताने आम्ही विचारांनी सगळे कार्यकर्ते ठामपणे या विचारांच्या पाठी उभं राहतो. महाराष्ट्रात खूप वेगळं पिक्चर चालू आहे. तर अशा वेळी शेका पक्ष हा एकमेव स्ट्रॉंग पर्याय रायगड जिल्ह्यात राहतो आहे आणि पूर्ण महाराष्ट्रात सुद्धा. त्याच्यात आम्ही वाढ कशी होईल, त्याच्यात आमचा विचार कसा पसरेल, याच्याकडे आमचं खऱ्या अर्थाने प्रामुख्याने लक्ष आहे.
पनवेल एस टी आगारात प्रवाशांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. जुन्या झालेल्या आणि खिळखिळ्या बसमुळे प्रवाशांना त्रास सहन करावा लागत होता, त्यातच चालकांनाही अनेक अडचणींना सामना करावा लागत होता. या पार्श्वभूमीवरती राज्य परिवहन मंडळाकडे मागणी केल्यानंतर अखेर पाच नवीन एस टी बसेस पनवेल आगारात दाखल झाल्या आहेत. या बसेसच्या लोकार्पण सोहळ्याचे आयोजन माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांच्या हस्ते पार पडले. यावेळी नगरसेवक, परिवहन अधिकारी व आगाराचे कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रवाशांना आता सुरक्षित, आरामदायी व वेळेवरती सेवा मिळणार आहे.
महाराष्ट्र राज्य महामार्ग परिवहन महामंडळ यांच्या आज खरोखर एक आनंदाची गोष्ट आहे की जी नागरिकांसाठी खरोखर गरजेची आहे. आणि मी तसं या इथल्या पाच बसेस आज बी एस सिक्स या नवीन technology च्या बसेस आजपासून इथून चालू होणार आहेत. गेल्या काही दिवसापूर्वी अजून पाच बस आल्या होत्या आणि ह्या वारंवार जशा लागतील तशा वाढत जाणार आहेत. आम्ही स्वतः या बसमध्ये बसून बघितलं की त्याची सीट देखील ॲडजस्टमेंट होणारी सीट आणि द- दरवाजा ओपन राहिला की त्याला बीप वाजणार, म्हणजे या सगळ्या गोष्टी त्याच्यात आहेत. म्हणजे जर नागरिकांना मोबाईलसाठी चार्जिंगला यू एस बी कनेक्शन पाहिजे असेल ते सुद्धा याच्यात आहे. फक्त याचा वापर व्यवस्थितरित्या केला पाहिजे असं मला वाटतं. मी खरोखर मुख्यमंत्री महोदय माननीय फडणवीस साहेबांना धन्यवाद देतो की आपण अशा पद्धतीनं या सर्व बसेस, या वातानुकूलित बसेस या आपण चांगल्या पद्धतीनं नवीन नवीन technology च्या बसेस आज आपल्या आपण सर्वांना देतात, राज्यभर देतात. खरोखर त्याचाच हा एक भाग आहे. आणि आता इथे मॅडम आहेत आणि सर आहेत, सगळी मंडळी आहेत की यांना देखील मी आज आल्या आल्या विचारलं, कारण आम्हाला एक सवय आहे की आल्या आल्या काय तुम्हाला अडचण असते. तर इथे जी आता एक मोठी अडचण आहे, आमचा बस डेपो, हा बस डेपो कुठल्याही परिस्थितीत झाला पाहिजे अशी सगळ्या नागरिकांची तर मागणी आहेच, परंतु इथे जे काम करणारे सर्व आहेत, कर्मचारी आहेत, यांची देखील मागणी.
सेमट्रान्स इंडिया आणि सुदर्शन केमिकल्स कंपनीतील टी you C I युनियनच्या अध्यक्षपदी अमरेश पटेल यांची निवड झाली आहे. रोहा येथील मातोश्री मंगल कार्यालयात झालेल्या विशेष कार्यक्रमात शेकडो कार्य कामगारांच्या उपस्थितीत त्यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. कैलासवासी सिंघवी सर यांच्या पश्चात ही नियुक्ती करण्यात आली असून त्यांच्या कार्याची आठवण उपस्थितांच्या मनात होती. अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर अमरेश पटेल यांनी कामगार हक्कांसाठी लढण्याची भूमिका स्पष्ट केली आहे. कामगारांच्या हितासाठी ही संघटना सदैव लढत राहील अशी ग्वाहीही त्यांनी दिलेली आहे. या कार्यक्रमाला टी you C आयचे general secretary Shri Nair, treasurer Shri Pujari, क्रांतिकारी संघटनेचे श्री घनश्याम आणि दोन्ही कंपन्यांचे युनियन प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.